शैक्षणिक धोरणामध्ये टॉय बेस्ड पेडागॉजीला खूप महत्त्व आहे, म्हणजे मुलांनी खेळातून शिकावं. आणि महाराष्ट्रातलं सावंतवाडी हे असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी खूप सारी लाकडी खेळणी तयार होते आणि या खेळांच्या माध्यमामधनं लाकडी खेळणी वापरून आपले शिक्षक ज्या गणितातील अबोध संकल्पना आहेत त्या सुबोध करणं यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकतात. गणितातला असेल, भाषेसाठी असेल, वेगवेगळ्या विषयांमध्ये वैज्ञानिक संकल्पना स्पष्ट करण्यासाठी असेल, ॲबॅकससारखं इन्स्ट्रुमेंटसुद्धा आपण वापरू शकतो. आणि हे इथे अतिशय सफाईने केलेले हे सगळे खेळ आहेत, त्यामुळे निश्चितच आणि अतिशय चांगल्या कलर्समध्ये, अट्रॅक्टिव्ह कलर्स असल्यामुळे आणि मुलांना हाताळायला सोपे, शिक्षकांना हां, अच्छा, नॅचरल कलर त्याच्यामध्ये वापरलेले आहेत.
नॅचरल कलर. लाखेपासनं
आणि निश्चितच जास्तीत जास्त शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी अशा प्रकारचा खेळांचा उपयोग करून जर मुलांचं शिकणं आनंददायी केलं तर मुलांना हे खूप आवडणार आहे. आणि म्हणून हा स्टॉल आपण आवर्जून या राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनामध्ये घेतलेला आहे.